नमस्कार, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे गाजरचा हलवा. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण अर्धा किलो गाजर घेतले आहे. ते स्वच्छ धुवून त्याचे साल काढून किसून घेतलेले आहे. त्यानंतर घेतलं आहे दूध, तूप, साखर, काजू आणि वेलची पूड. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालून घेऊया तूप. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये किसलेले गाजर घालून घेऊया आणि गाजर छान परतून घ्यायचे आहे, जेणेकरून गाजरमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते थोडंसं सोक होईल किंवा कमी होईल. इथे मी छान गाजर परतून घेतलेला आहे. त्यानंतर गाजरमध्ये घालणार आहे दूध आणि याच दुधामध्ये आपण गाजर शिजवून घेणार आहे. साधारण अर्धा लिटर दूध असेल आणि हे सर्व दूध मी थोडं थोडं करून गाजरमध्ये घालणार आहे. त्यानंतर गाजरवर झाकण ठेवून साधारण दहा मिनिटे गाजर शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता दहा मिनिट झालेले आहे. गाजर छान शिजलेला आहे. त्यानंतर आपण घालणार आहे साखर. शंभर ग्रॅम साखर मी घातलेली आहे. तुम्हाला जसं गोड कमी अस लागत असेल किंवा जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही त्यानुसार साखर घालू शकता. सर्व मिक्स करून त्यानंतर घालणार आहे वेलची पूड. वेलचीची जी पावडर केली होती ती, आणि ताजी वेलचीची पावडर केल्याने वास खूप छान येतो. आपण जेव्हा हलव्यामध्ये साखर टाकतो तेव्हा हलव्याचा कलर लाल होतो. इथे तुम्ही पाहू शकता. अजून पाच मिनिट गॅसच्या मंद आचेवरती हलवा असंच मिक्स करून घेणार आहे. तयार झालेला आहे आपला गाजरचा टेस्टी हलवा. त्यामध्ये वरतून सजवण्यासाठी आपण काजू घातलेले आहेत. एका वाटीमध्ये काढून घेऊया. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.